Chatrapati Shivaji Maharaj. नमस्कार आदरणीय शिक्षक आणि प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ आणि वडिलांचे नाव शहाजीराजे होते. जिजाऊ माता यांनी त्यांना शूर आणि हुशार बनवले. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि लोकांची काळजी घेतली. ते प्रजेवर खूप प्रेम करायचे आणि प्रजेला न्याय देत असत. त्यांनी मुघल आणि आदिलशाही सैन्याशी लढा दिला. ते खूप शूर, चतुर आणि दयाळू राजे होते. आपला त्यांच्या स्वराज्यात जन्म झाला हे आपले भाग्यच आहे. धन्यवाद.